चालू केली आहे. अरे मी शूट करू की तुला हेच करत बसू रे? हं? चला पळा, उठा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता वाजलेत अराऊंड 6 आणि आज आहे संडे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवरती. मी तुमचा दोस्त आणि चॅनलचा होस्ट शुभम. आज आपण जातो आहे आपल्या एका शॉर्ट राईडसाठी, ॲज युजल अलिबागला. दुसरं कुठे नाही जाऊ शकत, नाही जाणार आहे, पण स्टे ट्यून. सो आपण आता निघूया, कारण का भरपूर लेट झाला आहे. ॲक्च्युली 5 वाजता निघायचं होतं, पण आता 6 वाजले. चला आता निघूया मग. गणपती माते की जय, गणपती बाप्पा मोरया. तर आता निघालो आहे आम्ही. पेट्रोल पण कालच रात्री फुल करून घेतलेलं. ॲक्च्युली आम्ही निघणार होतो फ्रायडेला, पण दोघे पण झोपलो. सो तो प्लॅन झाला आता सॅटर्डेला. मी तर येणार आहे घरी, कारण का मला 2-3 कामं आहेत. मी फक्त हिला सोडायला चाललो आहे आणि एक थोडी शॉर्ट राईड होऊन जाईल अलिबागची. आता आम्ही पोहोचलो आहे पनवेलच्या पुढे. आम्ही आता नाश्ता करायला थांबलो आहे त्रिमूर्तीला. आता वाजले अराऊंड 7:30. तर आता नाश्ता करू आणि मग पुढचा प्रवास चालू करू.
A few moments later.
आपला मुंबई गोवा हायवे हा असा सरळ जातो आपला गोवा साईडला, गोवा आणि पुढे जे गाव आहे त्या साईडला. आणि इथून आपला वडखळचा रोड चालू होतो टुवर्ड्स अलिबाग जाण्यासाठी. आता आम्ही आलो या रोडवरून, मुंबई गोवा हायवे. हा बनवून, हा मे बी लास्ट इयरमध्ये गणपतीत बनवायला सुरू केलेला होता.
अजून पुढचा गणपती पण आला नाही आहे, पण रस्त्याला खड्डे प्लस खोदकाम, जे आपल्या इंडियाची स्पेशालिटी आहे की रस्ता बनवून झाल्यावर खोदकाम चालू करायचं, ते असं या आता रोडवर चालू झालं आहे. प्लस जे मटेरियल वापरलं आहे ते त्याच्यामध्ये मे बी चुना मिसळला गेला असेल, कारण का गव्हर्नमेंट आधीपासून आपल्याला चुना लावतच आहे, तर आता रस्त्यांमध्ये पण चुना वापरायला सुरुवात झाली आहे. मला वाटत नाही की या पावसाळ्यात हा रस्ता चांगला राहील, हा विरघळून जायची शक्यता आहे, कारण का आत्ताच उन्हात ह्याला खड्डे पडायला लागले. काहीतरी करायला पाहिजे आपल्या गव्हर्नमेंटने. इकडे जसे फेअर ब्लॉक्स टाकून ठेवलेत. आता यांना एवढं समजत नाही की इथे टेम्पो ट्रक्स वगैरे सगळं जातात, फेवर ब्लॉक्स त्याच्याने खाली बसतात. फेवर ब्लॉक्स असे लेवलमध्ये नसतात, त्याच्यामध्ये अजून यांनी पूर्ण रोड टिल तिथपर्यंत फेवर ब्लॉक्स टाकलेत. या रोडला देखील फेवर ब्लॉक्स आहेत, बट त्याच्यामुळे भरपूर बम्पी रोड झाला आहे. आपण जेव्हापासून बनवतोय ना रोड बनवतोय तेव्हापासून आपण राईड करतो ना या रोडला. बेसिक तो कोस्टल रोड वगैरे बांधत बसलेत. अरे मेन हा रोड बांधा ना. माझ्या लहानपणीपासून हा रोड हा आहे तसाच आहे, खड्डाच खड्डा आहे. काय बोलणार आता. कोस्टल रोड वगैरे बांधण्यापेक्षा, त्यांना बजेट देण्यापेक्षा थोडं बजेट इथे टाका ना. डांबरी रोड बांधा. डांबरी रोड बांधावं यांचं म्हटलं तर डांबर पण वितळतं. खोदून काढला अक्षरशः रोड मध्ये मध्ये पॅसेजमध्ये मध्ये मध्ये तर खड्डे पडले. आणि त्याच्याहून बदतर तर सिमेंट, जस्ट लाईक सिमेंट असं वेपराईज झालंय का माहिती नाही, छोटे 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 खड्डे पडले. लेवलला रोड आहेच नाही, लेवललाच नाही रोडला काही. सबस्टिट्यूट रोड आहे इथून पुणा सातारा मार्गे कोल्हापूरवरून आतमध्ये, बट आपल्यासाठी कोकणात जायला हा डेडिकेटेड रोड असताना, म्हणजे आपला मुंबई गोवा महामार्ग असताना आपण सबस्टिट्यूट रोड का यूज करायचं? मला समजत लोक असे का क्रॉस करतात? असे करा ना, असे. हां, वाकडे का चालतात खेकड्यासारखे? दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हा, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरती, हादरली ही धरती.
नाना एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नांचा जानकीने घातला, पाहुलेस तोडणे मोती राम कुठे आतला. पाहुलेस तोडणे मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविले प्रभू श्रीराम. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. हे आहे या खिंडीतलं मंदिर. चल बाय.
बाय.
या माणसाला सोडायला आलो मी इकडे.
नीट जा. घरी जाऊन मेसेज करायला.
येस,
थांबशील तर फोन कर.
चल, सोमवारी येत असेल तर सांगेन.
सोमवार उद्या आहे, आज रविवार आहे, उद्या
आता उद्या येत असेल तर सांगेन मी सकाळी. चल बाय.
चल बाय.
चला, आपण निघालो आता मुंबईच्या दिशेने. आता मी गेलेलो वरसोली बीचला, थोडं तिकडे शांत ठिकाण आहे, थोडं मस्त, तिकडे बसलो आणि आता निघालो मुंबईला. अलिबागची ट्रिप तर माझी अशी वर्षभर होतच असते. इथून राईट मारला की अलिबाग बीचला जातो हा रोड, आणि जर लेफ्ट मारला तर मुंबईच्या दिशेने जातो. मुंबई आणि पुढे मांडव्याच्या दिशेने जातो. तिकडून पॅसेंजर बोट्स वगैरे किंवा जे PNP मालदार वगैरे जे आहेत त्या तिकडे येतात बंदर, मांडवा बंदरवर. माझं राईट आहे, हा आपला अलिबाग मुंबई रोडला जातो.
तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचा आहे, सो प्लीज तुम्ही या क्वेश्चनचं मला कमेंट सेक्शनमध्ये उत्तर द्या. तुमच्याकडे जर रायडाची हायड्रेशन बॅग असेल ना, तर त्याची काही साईज ॲडजस्टमेंट आहे का? कारण का मी ती घेतली आहे, बट माझे शोल्डर्स आणि मी अख्खा ब्रॉड असल्या कारणाने ती मला प्रॉपर होत नाही आहे. I know मी जेव्हा शॉपमधून घेतली तेव्हा टेस्ट करायला पाहिजे होती, पण मी तेव्हा नाही केली. मला वाटलं होईल मला, पण नंतर घरी येऊन बघतो तर झालीच नव्हती. सो आता मी ती वापरतो, बट एकदम टाईट फिटिंगमध्ये आहे ती माझ्याकडे आणि ती वियर्ड वाटते जाम पाठून. सो तुम्ही सांगा जर काही त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट वगैरे असेल तर, नाही तर मग मला काय आता दुसरी हायड्रेशन बॅग किंवा दुसरा काहीतरी सबस्टिट्यूट त्याच्या व्यतिरिक्त घ्यावं लागेल. ज्या छोट्या सॅक येतात त्याला थोडं मॉडिफाय करून ह्याचे बकल्स बिकल्स लावून ते यूज करावं लागेल मला आता. हा बघा, हा गावात हा मुंबई अलिबाग बायपास आहे. आंबे आले रे, आंबे आले. पण हे इकडचे आंबे असेल ना, हे देवगडचे नाही. देवगडचा हापूस तर मस्तच. आणि भरपूर सारे लोक आहेत ते माझे व्लॉग्स आणि शॉर्ट्स बघतात, बट त्यांनी सबस्क्राईब नाही केलं आहे माझं चॅनल. सो असं करू नका. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, नाही आवडत असेल तरी सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करा की हे हे तू इम्प्रूव्ह कर किंवा हे हे तू चेंज कर. सो मी ते चेंजेस करेन आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते नक्की आवडेल, याची गॅरंटी मैं देत आहे. मैं आता पोहोचलो इथे आपल्या पेण साईडला. आता बघूया किती टाईम लागतोय. 10:51 झाले. रस्ता ठीकठाक आहे येतानाचा, नवीन बनवलाय म्हणून. आता बघू पुढे जाऊन, नाही तर तुम्हाला डायरेक्ट मुंबईत गेल्यावरच भेटतो. बाय. चलो.
यायचं कावळ्याच्या पाठी लागले ते.